वारसा हक्कानं मिळालेल्या शेतजमिनीच्या पोटहिश्याची मोजणी आता अवघ्या दोनशे रुपयांमध्ये होणार आहे. रजिस्टर वाटणीपत्राच्या आधारे जमिनीचे हिस्से पाडून हद्दी निश्चित करण्यासाठी लागणारा आर्थिक भार कमी होणार आहे. मोजणीचे पैसे कुणी भरायचे यावरून भाऊबंदकीत उद्भवणारे वाद कमी होण्यासाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरेल. भूमी अभिलेख कार्यालयाकडून एकत्रित सातबाऱ्यातील जमिनीचे पोटहिस्से करण्याच्या कामात चालढकल होतीये. शिवाय जमिनीच्या क्षेत्रानुसार मोजणीचे पैसे भरावे लागतात. वडिलोपार्जित जमिनीच्या सातबाऱ्यावर वारसा हक्कानं भाऊ बहिणींची नावं लागतात, पण त्या जमिनीचे पोटहिस्से करण्यासाठी पैसे कुणी भरायचे यावरून बरेचदा वाद उद्भवतात. परिणामी पोटहिश्याची मोजणी होत नाही. स्वतंत्र नकाशा नसल्यामुळं हद्दीचे वाद उत्पन्न होतात. अशा सर्व बाबींवर आता राज्य शासनानं उत्तर शोधलंय. वारसा हक्कानं मिळालेल्या जमिनीचे पोटहिस्से आता अवघ्या दोनशे रुपयात करून दिले जातील. भूमी अभिलेख कार्यालयात सदर जमिनीचा सातबारा उतारा, वारसा नोंदीची डायरी आणि रजिस्टर वाटणीपत्र सादर करून पोटहिश्याच्या मोजणीसाठी दोनशे रुपये भरावे लागतील. मोजणी झाल्यानंतर जमिनीच्या मालकी हक्काबाबत आणि हद्दीबाबत स्पष्टता येईल. त्यातून जमिनीच्या वाटणीवरून कुटुंबात होणारे वाद कमी होतील अशी आशा आहे. जमाबंदी आयुक्तांनी आर्थिक भार कमी करण्याचा प्रयत्न केलाय, पण मोजणीची प्रकरणं महिनोन महिने प्रलंबित राहतात. पैसे भरल्यानंतर मोजणीची तारीख लवकर मिळत नाही. या समस्येवरही जमाबंदी आयुक्तांनी तोडगा काढण्याची गरज आहे.